विश्व आदिवासी अधिकार दिनानिमित्त एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन. विश्व आदिवासी अधिकार दिनानिमित्त एकलव्य आदिवासी युवा संघटनेने आदिवासी बांधवांच्या विविध मागण्यांसंबंधी धुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले. या निवेदनात संघटनेने आदिवासी समाजाच्या उपेक्षेचे मुद्दे उचलले असून शासनाकडून विविध योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीची मागणी केली आहे. संघटनेचे म्हणणे आहे की आदिवासी समाज आपल्या अधिकारांपासून वंचित असून अन्याय आणि अत्याचार सहन करीत आहे. त्यामुळे शासनाने विश्व आदिवासी अधिकार घोषणापत्रातल्या काटेकोरपणे पालन करावे. यामध्ये घरगुती वीज बिल माफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, आदिवासी शेतमजुरांना आर्थिक मदत आणि मुलांचे शिक्षण यासारख्या मुद्द्यांचा समावेश आहे. शबरी घरकुल योजनेच्या निधीत वाढ करून घरकुलांची संख्या वाढवण्याचीही मागणी करण्यात आली आहे. तसेच जिल्हास्तरीय समितीची रचना करून त्यात सामाजिक चळवळीतील व्यक्तींची नियुक्ती करण्याची मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी संघटनेचे संस्थापक तथा प्रदेशाध्यक्ष राजकुमार सोनवणे, प्रवीण मोरे, बंटी वाघ, उत्तमराव मालचे, किरण मोरे, विष्णू सोनवणे, अंबर मालचे, समाधान सोनवणे, गोरख मालचे, जयराम मालचे, राजू सोनवणे यासह पदाधिकारी उपस्थित होते.
सप्टेंबर दोन हजार चोवीस तेरा सप्टेंबर दोन हजार सातला विश्व आदिवासी अधिकार युनोमध्ये पारित झालेला आहे. त्याच्यामध्ये सत्तेचाळीस मागण्या आदिवासींच्या मान्य केलेल्या आहेत, त्या युनोमध्ये ठराव झालेला आहे. परंतु या सरकार शासनाने तेरा सप्टेंबर हा दिवस कानाडोळा करून लपवलेला आहे. यामध्ये या निमित्ताने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन सादर केलं आणि तेरा सप्टेंबरचं महत्त्व सांगितलं. आदिवासी आणि त्यानिमित्त आम्ही मागण्या ठेवलेल्या आहेत. आदिवासी भूमिहीन शेतमजुराला शासनाने त्याचा जिल्हाधिकारी साहेबांनी सर्वे करायचा आणि आदिवासी कुटुंब नि सर्वे झाल्यानंतर त्यांना कमीत कमी दरमहा पाच हजार रुपये दिले पाहिजेत. त्यांच्या मुलांचं शिक्षण शासनाने घेतलं पाहिजे, कारण जो शेती करतो त्याला शेतकरी कर्ज म्हणून माफ होतात, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही, पण ज्या शेतीवर राबणार हा आदिवासी माणूस आहे याचा विचार झाला पाहिजे, एक ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, आदिवासी विकास विभागाकडून जे घरकुल मंजूर होतं ते एक लाख पंचवीस हजाराचं आहे, त्याचं टार्गेट वाढवून ते तीन लाख केलं पाहिजे आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी घरकुलांचं टार्गेट वाढवलं पाहिजे. अठराशे घरकुल आणि चार तालुके म्हणजे एकदम आदिवासींवर हा अन्याय आहे, आदिवासीचा राखीव पैसा असताना. आमची तिसरी मागणी अशी आहे, भूमिहीन शेत मजुरांसाठी शासनाने जमीन खरेदी करून पाच एकर भूमिहीन आदिवासी बांधवांना जमीन दिली गेली पाहिजे.
दुसरी, तिसरी, चौथी एक मागणी आहे, आदिवासी समाज हा परंपरेनुसार प्रेत दफन करतो. भारतीय संविधानाचा कलम तेरा तीन क मध्ये ती तशी त्यांना रूढी परंपराचा अधिकार मिळालेला आहे. परंतु प्रत्येक गावामध्ये आदिवासी वस्तीवर इतर शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून ठेवले, ते निस्सातित करण्यात यावे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी. आणि जिथं आदिवासींना मशानभूमी नाही त्या जागेवर पाच एकर मशानभूमीची निर्मिती करण्यात यावी, अशी एक आमची मागणी आहे. आणि आदिवासी विकास निधीचा जो पैसा आहे, आमची एक खास मागणी आहे, ते इतर इतर वळवता कामा नये. आता जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, आम्हाला धाक आहे की आदिवासी विकास निधीतून तो पैसा खर्च होणार आहे, कारण सरकारजवळ पैसा तिजोरीमध्ये नाही आहे. म्हणून त्या गोष्टीला आमचा तीव्र विरोध आहे. जर या सरकारने आदिवासी निधीतून लाडकी बहीण योजनेला जर पैसा वर्ग केला तर आम्ही भारत सरकारमधला जो बी मंत्री येईल त्याला अडवण्याचं काम या जिल्ह्यामध्ये केलं जाईल.